नमस्कार मंडळी, मागच्या आठवड्यात मी घरं बघायला गेली होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये जे घर दिसतं आहे ते घर आतून कसं आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. हे घर नॉर्थ कॅरोलायनामधलं घर आहे आणि हे पुल्टिया बिल्डरचं मॉडेल होम आहे. हे 2 मजली घर आहे. याच्यामध्ये एकूण 4 बेडरूम्स आहेत आणि या घराचा एरिया 3400 स्क्वेअर फीटचा आहे आणि या घराची जी प्लॉटची साईज आहे ती पण बऱ्यापैकी मोठी आहे. इकडे जे प्लॉट आहेत त्यांची साईज अर्धा एकरपासून ते 2 एकरपर्यंतच्या किंवा त्याच्या पुढपर्यंतचे हे सगळे प्लॉट्स आहेत. घरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर घराच्या डाव्या बाजूला डायनिंग एरिया केलेला आहे आणि घराच्या उजवीकडे ऑफिस केलेलं आहे. सेपरेट असं ऑफिस केलेलं आहे. घराला सगळीकडनं छान मोठमोठ्या खिडक्या आहेत, त्यामुळे बाहेरचा सगळा परिसर या खिडक्यांमधनं खूप छान दिसतो. हे मॉडेल होम असल्यामुळे आतमध्ये खूप छान प्रकारे हे सजवून ठेवलेलं आहे आणि याच्यातलं फर्निचर छान सगळं मांडून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणी पण आलं की सगळ्यांना हे घर आवडायला पाहिजे अशा रीतीने हे खूप सुंदर प्रकारे सजवून ठेवलेलं आहे. घराला खालीच एक छोटं बाथरूम आहे, याला पावडर रूमसुद्धा म्हणतात आणि बाथरूमच्या शेजारी एक कोट रूम पण आहे. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर प्रशस्त असं किचन आहे. बहुतेक इकडे अमेरिकेत ओपन किचनचं कन्सेप्ट आहे, त्यामुळे सगळे असे ओपन किचन असतात आणि हॉल पण खूप छान प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलला हाय सिलिंग केलेलं आहे, त्यामुळे हे घर खूप प्रशस्त वाटतं. माझ्या मते तरी हाय सिलिंगचं जे घर आहे ते खूप सुंदर दिसतं. फक्त वरती आपल्याला वरच्या खिडक्यांना झुंबर किंवा ब्लाइंड्स जर लावायचे असतील तरच थोडं डिफिकल्ट आहे, नाही तर हाय सिलिंगचं घर खूप छान आहे. किचनमध्ये सुद्धा भरपूर इकडे स्टोरेज दिलेला आहे. त्यानंतर सगळ्या ॲम्युनिटीज खूप छान प्रकारे इथे दिलेल्या आहेत. इथून आपण डायनिंग एरियाला सुद्धा जाऊ शकतो. किचनमधनंच हा रस्ता आहे, डायनिंग एरियाला जाऊ शकतो आणि एक जो रस्ता आहे तो गराजमध्ये जातो. आणि किचनला लागूनच कॉफी टेबल ठेवण्यासाठीचा वेगळा असा एरिया दिलेला आहे. तिथे कॉफी टेबलसुद्धा आपण इथे मांडून ठेवू शकतो. त्यानंतर खाली आपण गेल्यानंतर ही प्लॅनिंग रूम आहे. इथे ऑफिसचं काम करायलासुद्धा बसू शकतो किंवा अजून दुसरं काही आपल्याला सामान ठेवायचं ते ठेवू शकतो. नंतर किचनला लागूनच ही स्टोअर रूम आहे. ही पण भरपूर मोठी स्टोअर रूम आहे.
तिकडून गेल्यानंतर खालचं जे हे बेडरूम आहे, हे खालचं गेस्ट बेडरूम आहे. हे पण बऱ्यापैकी मोठं आहे. ह्याला पण खूप छान मोठ्या मोठ्या अशा खिडक्या आहेत, त्यामुळे बाहेरचा परिसर खिडक्यांमधनं खूप छान दिसतो. त्याला अटॅच असं बाथरूम आहे. त्यानंतर एक छोटंच बाथरूमच्या जवळ क्लॉजेटसुद्धा दिलेला आहे. ही घरं बिल्डरनी खूप छान प्रकारे सजवून ठेवलेली आहेत. आणि कॉफी टेबलच्या शेजारीच डेक आहे. डेक पण हा खूप छान तयार करून ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा सोफा सगळं सजवून ठेवलेलं आहे. वरती पंखा लावलेला आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतं ही सगळी जाळी लावलेली आहे. उन्हाळ्यामध्ये डास आतमध्ये येऊ नये किंवा त्याच्यासाठी ही जाळी सगळीकडनं लावलेली आहे. आणि अजून एक आहे तो बाहेरचा ओपन डेक आहे. अशा प्रकारे हे खूप सुंदर प्रशस्त असं घर दिसतं आहे. त्यानंतर तुम्हाला वरती घेऊन जाते. वरती जिना हा चढून गेल्यानंतर वरती बेडरूम्स आहेत. हॉलमध्ये पण इकडे छान सगळं सजवून ठेवलेलं आहे त्यांनी. जिन्याने आपण वरती गेल्यानंतर वरती उजवीकडे हे मास्टर बेडरूम आहे आणि लॉफ्ट आहे. त्यानंतर डावीकडे लहान मुलांचं बेडरूम आहे. आधी तुम्हाला मास्टर बेडरूममध्ये मी घेऊन जाते. वरतून सुद्धा हा खालचा व्ह्यू खूप छान दिसतोय. हे मास्टर बेडरूम आहे, हे पण छान मोठं आहे. हे पण छान प्रकारे त्यांनी सजवून ठेवलेलं आहे. ह्याच्यात पण भरपूर जागा आहे. आणि घरातलं जे हे मास्टर बेडरूम आहे तर या मास्टर बेडरूमचं जे बाथरूम आहे ते सगळ्यात मोठं बाथरूम आहे. इतर बाथरूमपेक्षा हे जे बाथरूम आहे ते भरपूर मोठं आहे आणि स्टोरेज पण भरपूर आहे या बाथरूमला. बाथरूमच्या आतमध्येच क्लॉजेटसुद्धा आहे. हे क्लॉजेट म्हणजे एक रूम आहे एक प्रकारची. त्यानंतर हे एक छोटं स्टोरेज आहे.
खूप मोठं हे बाथरूम आहे. बाहेर पण एक स्टोरेज आहे. त्यानंतर आपण मास्टर बेडरूममधनं बाहेर आल्यानंतर इकडे डावीकडे मुलांचं रूम आहे. हे पण खूप सुंदर त्यांनी सजवून ठेवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं आहे. आणि रूमचं इंटेरियर पण खूप छान केलेलं आहे. ह्या रूमचं साईज पण ही मोठी आहे. याला अटॅच बाथरूम आहे आणि क्लॉजेटसुद्धा आहे. हे क्लॉजेट आहे. आणि अटॅच त्याला बाथरूम पण आहे. बाथरूममध्ये पण त्यांनी अशा बास्केट ठेवलेल्या आहेत. हे खूप सुंदर त्यांनी सजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला मी लॉफ्टमध्ये घेऊन जाते. इकडे पण आपण सोफा ठेवू शकतो, पुन्हा इकडे आपण TV पण लावू शकतो. खूप लोक आले तर अर्धे लोक वरतीसुद्धा बसू शकतात. त्यानंतर ही लॉन्ड्री रूम आहे. ही पण भरपूर मोठी लॉन्ड्री रूम आहे. त्यानंतर अजून एक हे मुलांचं बेडरूम आहे. इथे दोन बेड त्यांनी लावून ठेवलेले आहेत. आपल्याला ह्या रूम्स कशा सजवायचा म्हणजे ह्याचा अंदाज यावा म्हणून ह्या रूम्स अशा प्रकारे खूप छान ते सजवून ठेवतात. म्हणजे आपल्याला हे घर खूप छान वाटायला पाहिजे आणि आपण घ्यायला पाहिजे म्हणून खूप छान यांनी सजवून ठेवलेलं आहे. इथे क्लॉजेट आहे, पण या बेडरूमला अटॅच बाथरूम नाही आहे. जवळच अजून एक ही रूम आहे, बेडरूम आहे.
ह्या बेडरूमला पण क्लॉझेट आहे, पण ह्याला पण अटॅच बाथरूम नाही आहे. या दोन्ही बेडरूमचं एक कॉमन बाथरूम आहे. डावीकडे इकडे हे कॉमन बाथरूम आहे. हे पण मोठं आहे. हे पण खूप सुंदर बाथरूम आहे. आणि या ज्या ॲमेनिटीज आहेत ह्या आपल्याला जशा हव्या आहेत त्या आपण निवडू शकतो. एकदा आपण डिसाईड केलं की आपल्याला हे घर घ्यायचं आहे, त्या हिशोबाने आपण याचं फ्लोरिंग किंवा बाथरूमच्या टाईल्स, अजून काय काय आपल्याला हवं आहे ते सगळं आपण घेऊ शकतो. खूप छान प्रशस्त असं हे घर आहे. हाय सिलिंगचं घर खरंच खूप छान दिसतं. आता तुम्हाला खाली घेऊन जाते आहे. आणि नंतर सगळ्यात शेवटी मी ही लॉन्ड्री रूमची जे लॉन्ड्री रूम आहे त्याचासुद्धा व्हिडिओ केला होता. अशा प्रकारे ही लॉन्ड्री रूम आहे. धन्यवाद.